बरीच वर्गणी आली रे, मागच्या वर्षापेक्षा जास्त वर्गणी आली. काय पाहिजे?
अरे एवढ्या पैशात काहीच होणार नाही.
अरे होईल सगळं मॅनेज.
कसं मॅनेज होईल? एवढ्या पैशात मंडळाचा महाप्रसाद देखील होणार नाही.
आपण ना सांस्कृतिक प्रोग्राम करायचे, वृक्षारोपण झालं, रक्तदान शिबिर झालं, लहान मुलांसाठी fancy dress competition, dance competition, बरंच काय करता येईल रे.
अरे भाई, मिळाली ना स्पॉन्सरशिप.
एक नंबर.
पण इव्हेंट भारी झाला पाहिजे. काय सगळा सपोर्ट करतो म्हणाले, काय कमी पडलं ना सांग बोलले. हे मोठमोठे बॅनर लावायचे गगन शेटचे.
अरे तू टेन्शन घेऊ नको रे, शेठ खुश होतील असाच इव्हेंट करू बघ आपण. पण त्यासाठी एक काम कर, सेलिब्रिटी कसं बुक करायचं ते बघ, त्याच्याबरोबर एक तमाशाचं फड पाहिजे, लावणी बिवणी झालीच पाहिजे. आणि दरवर्षीप्रमाणे आपल्याला मूर्ती लहान नाही घ्यायची, यावर्षी आपली मूर्ती सगळ्यात मोठी पाहिजे. गणपती येताना आणि जाताना डीजे पाहिजे म्हणजे पाहिजेच. राडाच करू यावर्षी.
म्हणजे यावर्षी गणपती उत्सव गगन शेटला खुश करण्यासाठी साजरे करायचा का आपण? काय करायचंय? कॉम्पिटिशन काय हवंय? प्रसिद्धी? अरे बाप्पासाठी काय करायचंय मग? त्याने टाकला पैसा आणि तुम्ही लागले त्याच्या तालावर नाचायला. मग बाप्पासाठी काय करायचंय? तो गगन शेठ स्वतःचा फायदा बघतोय आणि आपण पण तेच करायला लागलोय. मग बाप्पासाठी काय करायचंय आणि कधी करायचंय?
बाप्पासाठी हे करायचं. नको स्पॉन्सरशिप.
स्पॉन्सरशिप घेतली ना की हे सगळं करणं भाग आहे. त्यामुळे आपण वर्गणी घ्यायची आणि सांस्कृतिक कार्यक्रमच करायचे. काय गणपती बाप्पा
morya!
चला लागूयात कामाला मग. या.